नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, दोन हजार चोवीस हे नवं वर्ष सुरू झालं आहे आणि त्यासाठी सगळ्यांना अभिवादन करून मी नव्या वर्षाच्या दिवशी हा व्हिडिओ करतो आहे. आज मी तुम्हाला शीर्षक बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की ए बी पी माझा या वाहिनीची जवळजवळ सोळा सतरा वर्ष अँकर पत्रकार म्हणून काम करणारी जी मुलगी आहे ज्ञानदा कदम, हिच्या संदर्भाने आणि तिला जे ट्रोलिंग झालं या संदर्भाने बोलणार आहे. माझ्या इतर सहकाऱ्यांनी म्हणजे कोण सुशील असेल, तुमचे प्रभाकर असेल, इतरांनी त्यावर बोलून झालेलं आहे, पण तरीही मला वेगळं बोलावं असं वाटलं. याचं कारण राजकीयदृष्ट्या त्या ट्रोलर्सना झोडपून काढण्यात आलं हे बरोबर आहे, पण आत्ता हा ट्रोलर शब्द आला. वास्तविक ही एक मानसिक विकृती असते आणि ती लक्षात आली पाहिजे. आणि ती मानसिक मानसिक असते असं नाही, ती पाशवी असते, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. मी तुम्ही तुमच्या अनुभवातली एक गोष्ट सांगतो. आपण अनेकदा आपल्या आसपासच्या परिसरात जे कावळे कावकाव कावकाव करत फिरत असतात, अखंड कलकलाट करत असतात, त्या कावळ्यांची झुंड एखाद्या दिवशी त्यांच्यातल्याच एका कावळ्यावर तुटून पडलेली आपल्याला बघायला मिळते. मला अजूनही त्याचं खरं कारण माहिती नाही आहे, पण मी ऐकलेलं असं आहे की एखादा कावळा आपल्यापेक्षा वेगळा वागत असेल किंवा त्याला माणूस शिवला वगैरे असं काय काय मी ऐकलेलं आहे, खरं खोटं मला माहीत नाही, पण ते सगळे कावळे एकत्रित येऊन त्याला चोची मारून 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 बेजार करून टाकतात, जगतबंबाळ करून टाकतात, जवळजवळ मारून पण टाकतात. ही जी कावळ्यांची प्रवृत्ती असते ना, ती फक्त कावळ्यांपुरती मर्यादित असते असं मानायचं कारण नाही. <clears throat> Bertrand Russell किंवा मला तर आठवत नाही कोण कुठच्या तरी एका विचारवंताचं मी अनेकदा माझ्या लिखाणात पण ते कोट केलेलं आहे, उद्धृत केलेलं आहे. त्यांनी ही झुंड पाशवी वृत्ती असते, कळप वृत्ती असते, हर्ड मेंटॅलिटी असं त्यांनी म्हटलेलं आहे शब्द, की ती मेंटॅलिटी ज्यांच्याकडे विचार करण्याची क्षमता नाही अशा प्राण्यांकडे असते असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ज्या वेळेला ही प्रवृत्ती उफाळून येते तेव्हा त्यांच्यातली जी नैसर्गिक पाशवी वृत्ती असते ती दृगोचर व्हायला लागते, आविष्कृत व्हायला लागते. आणि योगायोग बघा, ज्ञानदा कदमच्या बाबतीत जे सगळे तिच्यावर तुटून पडले हे सगळे स्वतःला आविष्कार स्वातंत्र्याचे लढवय्ये म्हणतात. एका दिवट्याने तर आम्ही लढलो रडलो नाही लढलो म्हणून दाखवलं. आणि कशासाठी लढलात तर आविष्कार, आविष्कार स्वातंत्र्य. हे आविष्कार स्वातंत्र्य जे लोकशाहीमध्ये लोकशाही चॅनेलमध्ये दाखवण्यात आलं त्याला आविष्कार स्वातंत्र्य म्हणत नाहीत. त्याला तो बर्ट्रांड रसेल का कोण म्हणतो की पाशवी ज्या उपजत पाशवी प्रवृत्ती असतात त्याचा तो आविष्कार होता की तू राम जन्मभूमीसाठी त्या मंदिरासाठी त्याची बातमी देण्यासाठी अयोध्येला गेली असताना पाचशे वर्ष रामलल्ला वनवासात होता हे शब्द उच्चारताना ज्ञानदा कदम रडली किंवा तिच्या डोळ्यात अश्रू भरून आले, त्याच्या यांना वेदना झाल्यात. अरे तू आमच्यातली होती, तू सेक्युलर, तू पुरोगामी, तू पत्रकार आणि तू रामलल्लासाठी अश्रू ढाळते. कळप लक्षात ठेवा, आजकाल स्वतःला परखड आविष्कार स्वातंत्र्याचे लढवय्ये म्हणणारे जे जे कोणी आहेत आणि पुरोगामी म्हणवणारे आहेत ते किती असहिष्णू आहेत त्याचा सगळ्यात मोठा पुरावा ज्ञानदा कदमच्या त्या अश्रूंनी दिला. आणि म्हणून मी त्याला शीर्षक दिलंय जे वसंत कानेटकरांच्या नाटकाचं नाव होतं अश्रूंची झाली फुले. इतकी वर्ष राम जन्मभूमी अयोध्या हा विषय ज्याच्यासाठी लाखो लाखो लोकांनी अश्रू ढाळलेले आहेत, रक्त सांडलेलं आहे, तिथे ज्ञानदा कदम गेली आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. मला असं वाटतं की हे अश्रू त्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा न झालेल्या मूर्तीवर पडलेले अश्रू म्हणजे फुलं फुलं, कारण त्यांनी या खऱ्या तथाकथित आविष्कार स्वातंत्र्यवादी पुरोगाम्यांच्या अंगात लपलेला जो पशु आहे, पाशवी प्रवृत्ती आहे, ती उपजतपणे बाहेर आणली. जितकी ज्ञानदा कदम ही पिढ्यानुपिढ्यांची हिंदू आहे आणि हिंदू म्हणून आपलं एक महान दैवत या देशाचं हे वनवासात पडलं होतं, अडगळीत पडलं होतं, ज्याच्यावर अन्याय झाला त्याची मुक्तता होणार म्हणून ज्ञानदाच्या उपजत भावनांनी जो आविष्कार केला त्यातून हे सगळे पशु बाहेर आले.
सगळ्यांची नावं घेण्याची गरज नाही आहे. ज्यांनी ज्यांनी ज्ञानदाला ट्रोल करायचा प्रयत्न केला त्यांनी त्यांनी आपल्यातला पशु बाहेर आणला. आणि पशु याचा अर्थ विचार करणारा नाही, जो कळप वृत्तीने वागतो. बर्ट्रांड रसेल नेमकं तेच सांगतो की समोरचा माणूस आपल्यातला नाही, समोरचा पशु, समोरचा कळप, समोरचा प्राणी आपल्यातला नाही, म्हणून त्याच्यावर झुंडूने झुंडीने जे तुटून पडतात, मग ते तरस असतील, ते आणखीन कोण रानरेडे असतील, मगरी असतील लचके तोडणाऱ्या, त्या सगळ्या तुम्ही बघताना त्या कळप वृत्तीने वागतात. आणि हे सगळे स्वतःला पुरोगामी म्हणवणारे कसे एका सेकंदामध्ये, एका मिनिटामध्ये ज्ञानदाच्या डोळ्यातून आलेले अश्रू बघून त्यांच्यातला पशु कसा सापकन बाहेर आला, एक सेकंद त्यांना विचार करावा असं वाटला नाही की हा ज्ञानदा कदम नावाच्या एका तरुण मुलीचा आविष्कार आहे, त्या तिच्या भावनांचा आविष्कार आहे. आविष्कार म्हणजे फक्त पुरोगामी असतो, आणि पुरोगामी असतो म्हणजे तो हिंदू विरोधी असला पाहिजे. टोप्या चढवून रमजानचे उपास करणाऱ्यांचे उपास सोडवण्यासाठी इफ्तार पार्ट्या करतात, त्यांच्या बातम्या कौतुकाने दाखवणारे हे सगळे पुरोगामी आहेत. ज्यांना रामलल्लाकडे गेल्यानंतर, रामलल्लाच्या त्या रामनगरीच्या पुण्यभूमीत गेल्यानंतर ज्ञानदाच्या डोळ्यात दोन अश्रू झळकले तर किती शॉक बसलाय बघा मित्रांनो. इथे कळतं की हे सेक्युलर तर नाही आहेत, पण हे अँटी हिंदू आहेत, हे हिंदूंचे वैरी आहेत. त्या अयोध्येतले खरे मुस्लिमसुद्धा आज त्या रामलल्लाचं स्वागत करायला तयार झालेत. आणि हे बोगस, बाटगे आणि खोटे मुस्लिम म्हणता येणार नाही, हे भाट पाखंडी लोक आहेत. आणि त्यांना ते ज्ञानदाचे अश्रू झोंबले याचं कारण आपल्यातला झाकून लपून ठेवलेला पशु त्यांच्यातून बाहेर आला, त्या क्षणी बाहेर आला. आणि हे लोक रोज त्या इंडी डॉट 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 त्याच्यामध्ये इन्क्लुझिव्ह असा शब्द आहे, इन्क्लुझिव्ह असा शब्द आहे ना त्या डॉट डॉट अलायन्समध्ये, सर्वसमावेशी. आणि सर्वसमावेशी डॉट डॉट इंडिया अलायन्सने दिल्लीत शरद पवारांच्या घरी घेतलेल्या पहिल्या बैठकीत एक सप्टेंबरनंतर काय निर्णय घेतला तर सोळा चौदा काहीतरी पत्रकार अँकर आहेत चॅनेलचे, त्यांच्यावर बहिष्कार घालायचा हा एक्सक्लुझिव्ह निर्णय घेतला.
हे आविष्कार स्वातंत्र्यवादी आहेत. हे सर्वसमावेशी म्हणवतात स्वतःला, आणि सर्वसमावेशी म्हणजे आपल्यापेक्षा वेगळा असणाऱ्याचा द्वेष करणं, असा हा प्रेमाचा बाजार आहे. राहुल गांधी सांगतात ना, नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान, ही यांची मोहब्बत आहे. जे आपल्यातल्याच एका पत्रकार मुलीवर त्या कावळ्यांसारखे तुटून पडले, चोची मारायला लागले. पण ज्ञानदाने साक्ष दिली, आपल्या अश्रूतून साक्ष दिली की खरा हिंदू काय असतो, खरा हिंदू काय असतो. हे हे हरामखोर सगळे असं म्हणणार, आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही पण हिंदू आहोत, पण आम्ही भाजपसारखे हिंदू नाही. रामलल्ला पाचशे वर्ष दडपून ठेवला गेला होता, याची वेदना होत नाही. तो कुठला भाजपचा असो की कम्युनिस्ट पार्टीचा असो, तो हिंदू नसतो. हिंदू भाजपचा किंवा कम्युनिस्ट पार्टीचा किंवा काँग्रेसचा असा नसतो, हिंदू हा हिंदू असतो. यांना समता कळत नाही, यांना विचार कळत नाही, यांना सेक्युलरिझम कळत नाही, यांना आविष्कार स्वातंत्र्य कळत नाही. आविष्कार हा माणसाच्या उपजत भावनेचा झालेला प्रदर्शन असतं, त्याला आविष्कार म्हणतात. आणि ते आविष्कार स्वातंत्र्य ज्ञानदाने घेतलं. प्रत्यक्ष कारसेवेत भाग घेतलेला एक इंजिनियर त्या राम जन्मभूमीच्या मंदिर आणि परिसराच्या उभारणीत काम करतोय, तो आपले अनुभव सांगताना ज्ञानदाच्या डोळ्यात पाणी आलं तर तुम्हाला दुखलं का? हेच लोक कुठे हजार किलोमीटर, चार हजार किलोमीटरवर हमासवर बॉम्ब गोळे सोडले गेले, रॉकेट सोडली गेली तर ढाय मोकलून रडत असतात. त्याही भावना खोट्या असतात. यांचं सगळं कसं खोटं आणि पाखंड असतं हे लक्षात घेतलं पाहिजे. हे हमाससाठी रडताना दिसतील, हे बाबरी पडल्यावर रडताना दिसतील, पण त्यांचं बाबरीसाठी रडणं सुद्धा खोटं असतं. यांचं हमाससाठी सुद्धा रडणं खोटं असतं. कारण हमासवर इस्रायलनी हल्ला केला आणि इस्रायलचं मोदी समर्थन करत असतील, भाजप समर्थन करत असतील, तर हे लगेच हमासच्या बाजूने उभे राहतात. बाबरी जर शिवसेना हिंदुत्ववादी किंवा हिंदू परिषदेने पाडली असेल तर हे लगेच बाबरीच्या बाजूने उभे राहतात. याला बाबरीचं प्रेम म्हणत नाही मित्रांनो, बाबरीचं प्रेम नसतं ते. हा राम मंदिराचा विरोध असतो आणि राम मंदिराचा विरोध एवढ्यासाठी असतो की विश्व हिंदू परिषद, विश्व हिंदू परिषद भाजप, भाजप संघ आणि संघाचा द्वेष हा यांचा आत्मा झालेला आहे.
त्यामुळे रामलल्लासाठी अयोध्येत जाऊन दोन अश्रू ढाळले तर लगेच यांना मिरच्या झोंबल्या आणि त्यांच्यातली लपवून ठेवलेली, सगळ्या कॅमेऱ्यापासून लोकांपासून लपवून ठेवलेली पाशवी वृत्ती बाहेर आली. ती तुम्ही काय ते नॅशनल जॉग्रफीवर माकडं बघता ना, माकडं असतात किंवा ते रेडे असतात, रानरेडे असतात, वेगवेगळे प्राणी असतात कळपाने जगणारे, ते आपल्यापेक्षा वेगळ्या दिसणाऱ्या कळपावर कसा प्राणघातक हल्ला चढवतात, त्यांना रक्तबंबाळ करतात. समोरचा आणि इकडचा यांची एकमेकाची ओळखसुद्धा नसते, तरीही ते त्याच्यावर तुटून पडतात. हे जे कोण ज्ञानदावर तुटून पडले त्यापैकी किती जण ज्ञानदाला खरोखर ओळखलेत, ओळखतात? कधी भेटले तरी आहेत का? पण नाही, लगेच ज्ञानदावर तुटून पडले, कारण ती आपल्यातली नाही आणि आपल्यातली नाही तिचा द्वेष करायचा, आपल्यातला नाही त्याला तिरस्काराने हे करायचं, त्याच्यावर हल्ला करायचा, रक्तबंबाळ करायचं, शिव्या शाप द्यायचे, ही पाशवी वृत्ती असते. आणि याला राहुल गांधी मोहब्बत की दुकान म्हणतात. ही सगळी त्या मोहब्बत की दुकानात लाईन लावून रेशन घ्यायला जमलेली टोळी आहे, जे ज्ञानदावर तुटून पडले. ही पाशवी वृत्ती वेगळी स्वतंत्रपणे सांगणं आवश्यक होतं. त्यातलं राजकारण बाजूला ठेवा, त्यांची मानसिकता बघा. एखादी गोष्ट आवडते का ना आवडते का, चांगली आहे का वाईट आहे का, तारतम्य नाही. बस ही संघाशी संबंधित आहे का, ही मोदीशी संबंधित आहे का, ही भाजपशी संबंधित आहे का, की त्याच्या विरुद्ध बोलायचं ठणा ना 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 ना. बेशरम लोक आहेत ते. बेशरम म्हणजे त्या जनावरांसारखे पशुवत आहेत, पशु जीवन जगतात अजूनही, कारण ते विचार करू शकत नाहीत. ज्यावेळेला माणूस विचार करतो तेव्हा त्याला चांगलं वाईट यातलं तारतम्य बाळगता येतं, ओळखता येतं, योग्य अयोग्य ठरवता येतं. पण किती ते जसे पशु कळपातले हे डोळे झाकून झुंड म्हणून समोरच्यावर तुटून पडतात, आपल्या फायद्याचा तोट्याचा सुद्धा विचार करत नाहीत, आपल्या सुरक्षेचा सुद्धा विचार करत नाहीत. मित्रांनो, त्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला मुंबईत घुसलेले जे अतिरेकी होते त्यांनी त्या कुलाब्यातल्या छबड हाऊसवर हल्ला चढवला. का तर ते इस्रायलचं आहे, ज्यू लोकांचं आहे.
अरे ज्यू लोक वगैरे जे काय असतील ते हमास इस्रायल तिकडचं आहे, पाकिस्तानशी त्याचा काय संबंध होता? पण आपला जीव धोक्यात घालून समुद्रमार्गे मुंबईत आलेल्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी छबड हाऊसवर हल्ला चढवला. तो जितका अंधभक्तीचा होता त्यापेक्षा ज्ञानदा कदम हिच्या अश्रू ढाळण्यावर तुटून पडलेले लोक त्या अजमल कसाबपेक्षा तसूभर वेगळे नसतात, कारण ते द्वेषाने प्रवृत्त झालेले असतात. माणूस असतो तो विचाराने प्रवृत्त होतो, विचार करून चांगलं वाईट ठरवतो. ज्ञानदा कदमने जे केलं ते तिची उपजत भावना होती. हे ज्यांना समजू शकत नाही ती माणसंच नसतात, त्यांना माणसांच्या संवेदना कळत नाहीत, ते पूर्णपणे बुद्धीने बधीर झालेले असतात. तो जसा काय त्या लॅटिन अमेरिका, दक्षिण अमेरिकेमध्ये मेक्सिको वगैरे तो मोठा बैल दाखवतात, बुल, तो तो लाल फडका दिसला की येऊन घुसतो, पुढचा मागचा विचार करत नाही, सगळी ताकद लावून घुसतो त्या लाल फडक्याच्या बाजूला, आणि तो त्याला हुलकावण्यात येणारा असतो. तो लाल फडका एका मिनिटात बाजूला केला की समोर काही दिसत नाही, अशी त्या बुलची अवस्था असते. त्यापेक्षा हे आविष्कार स्वातंत्र्यवाले, आम्ही लढलो रडलो नाही म्हणून बोलणारे दिवटे आहेत ना, त्यांची अक्कल गुडघ्यात पण नाही आहे, गुडघ्यात पण अक्कल नाही त्यांना, कारण त्यांना अक्कलच नाही आहे. अक्कल असलेला माणूस विचार करतो, समोरच्याच्या भावना समजू शकतो, त्याची संवेदनशीलता समजू शकतो, पण त्याची कुठलीही भावना न समजता आणि आपल्या भावनांना सुद्धा तिलांजली देऊन जो झुंड मनोवृत्तीने तुटून पडतो तो फक्त पशु असतो. आणि ते सांगणं आवश्यक होतं, नाही तर माझ्या सगळ्या इतर तरुण सहकाऱ्यांनी ह्या विषयाचा समाचार आधी घेतलेला आहे. पण यांच्यात लपलेलं जनावर बाहेर आणून दाखवणं, बाकी जास्त काय बोलायला नको. यांची पत्रकारिता काय लायकीची आहे हे लोकांनी त्यांच्याकडे पाठ फिरवले त्यावरून कळतं, कळतं त्यावरून. पण ही झुंडीची जी मनोवृत्ती आहे ती जेव्हा स्वतःला विचारवंत, बुद्धिमंत आणि अक्कलमंद वगैरे म्हणून पेश करायला लागली की वेळ मिळाली की त्यांच्यावर प्रतिहल्ला करण्याला पर्याय नसतो आणि तो केलाच पाहिजे. यांच्या माणसाच्या शरीरात आणि मनात दडी मारून बसलेला जो पशु आहे त्याचा पर्दाफाश करणं आवश्यक होतं. बाकीचं सगळं आमच्या कोण असतील सुशील वगैरे त्यांनी सांगून झालेलं आहे, ते मी सांगणार नाही.
हे कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी रडतात? काश्मीरातला अतिरेकी मारला गेला तर त्याच्यासाठी हे विद्यापीठामध्ये पुण्यतिथ्या साजऱ्या करतात संसदेवर हल्ला करणाऱ्याच्या, तेव्हा यांच्या डोळ्यात अश्रू येतात. याकूब मेमनसाठी यांच्या डोळ्यात अश्रू येतात. मध्यरात्री उठून सुप्रीम कोर्टात दाद मागायला जातात. हे किती पशुतुल्य आहेत हे सांगणं आवश्यक होतं. त्यामुळे विषय ज्ञानदापुरता मर्यादित नाही. हे असे मानवी शरीरात वावरणारे पशु आहेत, त्यांचा खरा चेहरा तुम्हाला दाखवणं मला अगत्याचं वाटलं. खरं तर यांनी जे स्वतःच्या तोंडावर आविष्कार, स्वातंत्र्य, पुरोगामित्व असं तोंड रंगवलेला मेकअप केलेला आहे तो उतरवला जाणं आवश्यक होतं. ज्ञानदा कदमच्या त्या दोन अश्रूंनी यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरची रंगरंगोटी उतरून टाकली आणि त्याचं हिंस्र स्वरूप त्यांनाच प्रकट करायला लावलं. आणि म्हणून मी म्हटलं की ज्ञानदा कदम बाई, तुझ्या त्या अश्रूंनी फुलं केली आणि यांच्या चेहऱ्यावर ते अश्रू पडून त्यांच्यातला हिंस्र स्वरूप जगाला दिसू शकलं. म्हणून ज्ञानदाचं अभिनंदन करण्यासाठी हा व्हिडिओ मुद्दाम केला. उशीर झाला असेल पण तरीही केला. तो ज्ञानदाचा असण्यापेक्षा किंवा ज्ञानदाची पाठराखण करण्यापेक्षा ह्या मानवी देहात वावरणारे जे पशु आहेत, लांडगे तोड करायला निघाल्यासारखे, त्यांचा खरा हिंस्र चेहरा तुम्हाला दाखवण्यासाठी केला. मित्रांनो, विषय आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.